तर चला मंडळी, आपण चाललो होतो टेंभुर्णीला खत आणायसाठी, कारण का आपला विशेष मोक्कार राहतो पहिल्यापासून. आणि हे पहा, आता मी आलो टेंभुर्णीला, इथं लावली गाडी आणि हे पहा खत भरायचं आहे आपल्याला गाडीमध्ये. आणि हे भरायचं आहे गाडीमध्ये. हे आले हमाल लोक, मोक्काट हमाली. आणि हे आता लावू राहिले फाळी. तर चला आता तुम्हाला दाखवतो एक खत भरताना आपल्या गाडीमध्ये. तर चला आता आपलं चाललं इथं खत भरणं. आणि हे लोक पहा किती हुशार आहे लोक. हे ना घेतले माझ्याकडून शंभर रुपये गाडी भरायचे. आणि हे दुसरा आला, ह्यो म्हणे मला बी लागते शंभर. म्हणलं घ्या बाबा शंभर रुपये, पण भरून द्या मला गाडी, लवकर घरी जाऊ द्या. तर आता इथं भरली आपली गाडी आणि इथून मी चाललो घरी. घरी नाही हाव नाही हाव करून बाबा सहा वाजले आणि गाडी भरालं आणि आता मी चाललो आहे घरी. हे पहा आमचा टेंभुर्णीचा रस्ता घरी जाताना. आता मी पोहोचलो जिथं गाडी खाली करायची होती तिथं. हे पहा आपल्याला करणं आहे इथं हे बखारीमध्ये खत खाली. हे पहा हे बखार, हे पोरग, हे मोकाट पोरग यायचं आहे खत. आणि हे पहा आपली गाडी इथं उभी आहे. आणि हे पहा आता आपल्याला करणं इथं खत खाली. तुम्हाला दाखवतो बखार. हे पहा या बखारीत करून द्यायचं आपल्याला खत खाली.